नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
सराईत मोटरसायकल चोरट्यास चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीतून ताब्यात घेऊन त्याच्याकडून सुमारे 2 लाख रुपये किमतीच्या 6 चोरीच्या दुचाकी चाकण पोलिसांनी हस्तगत केल्यात. विकास हरिभाऊ आगरकर, वयवर्षे 32, राहणार आगरवाडी, चाकण, तालुका खेड असे अटक करण्यात आलेल्या चोरट्याचे नाव आहे. त्याच्याकडून चोरीच्या तब्बल 6 दुचाक्या हस्तगत करण्यात आल्याची माहिती चाकण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ व सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जराड यांनी दिली. बदलापूर प्रकरणानंतर अनेक बाल लैंगिक अत्याचाराची प्रकरणे समोर येत आहेत. असाच धक्कादायक प्रकार खेड तालुक्यातील वडगाव घेणंद या ठिकाणी घडला. यामध्ये गाडी शिकवण्याच्या बहाण्याने अल्पवयीन मुलींचे गैरवर्तन करणाऱ्याला आळंदी पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी आळंदी पोलिसांनी इस्माईल इब्राहिम शेख, वयवर्षे 32, राहणार वडगाव घेणंद, तालुका खेड याला अटक केली आहे. या प्रकरणी आळंदी पोलीस ठाण्यात 12 वर्षीय पीडित मुलीने तक्रार दिली आहे. आरोपी हा चालक असून तो मूळचा बीड जिल्ह्यातील आहे. मुलींची त्याची ओळख होते. त्यातून त्याने मुलींना गाडी शिकवतो असे बतावणी केली. या बहाण्याने आरोपीने पीडित मुलगी व तिची 10 वर्षांची मैत्रीण या दोघींशी गैरवर्तन केले. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये शनिवारी 24 ऑगस्ट रोजी कांद्याच्या दरात मोठी वाढ झाली. कांद्याला प्रति किलो 35 ते 45 रुपये दर मिळाल्याचं आडते व व्यापाऱ्यांनी सांगितलं. तळेगाव चाकण शिक्रापूर या रस्त्याची वस्तुस्थिती जाणून घेण्याबाबत MSIDCचे मुख्य अभियंता रणजित हांडे यांची मुंबई या ठिकाणी भेट घेऊन सविस्तर चर्चा केल्याची माहिती शिवसेनेचे अमोल पवार व पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गाचे समन्वयक दिलीप मेदगे यांनी दिली. खेड तालुक्यात पुन्हा एकदा पावसाने दमदार सुरुवात केली आहे. संततधार पाऊस सुरू झाल्याने पुन्हा एकदा खेड तालुक्यातील वांद्रे पर्यटन स्थळावर असे चित्र पाहावयास मिळत आहे. खेड तालुक्यातील धरणांमधून विसर्ग सुरू करण्यात आला आहे. रात्री 10 वाजता भामा आसखेड प्रकल्पातून भामा नदीपात्रात 620 क्युसेक्स एवढा विसर्ग सोडण्यास सुरुवात करण्यात आली आहे. भामा आसखेड धरण शुक्रवारी दिनांक 23 रोजी 100% भरले आहे. मागील वर्षीपेक्षा यावर्षी धरण जवळपास एक महिना अगोदर पूर्ण क्षमतेने भरले आहे. सध्या धरणात एकूण पाणीसाठा 8.14 TMC असून उपयुक्त पाणीसाठा 7.67 TMC इतका आहे. चासकमान धरण 100% भरल्याने धरणाच्या सांडव्यावरून भीमा नदी पात्रामध्ये 4600 क्युसेक्स विसर्ग सुरू करण्यात आला आहे.
चाकण ग्रामीण रुग्णालयातील रुग्णवाहिकेचे इंजिन काही जणांनी लंपास केल्याची घटना समोर आली आहे. सदरचे प्रकार काही तडीपारीतील गुन्हेगारांकडून करण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. याबाबत चाकण पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली असून पोलिसांकडून काही सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेण्यात आले आहे.
मी डॉक्टर सचिन कांबळे, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय चाकण.
काही दिवसापूर्वी आपल्या ग्रामीण रुग्णालय चाकण इथल्या शासकीय ॲम्ब्युलन्सच्या गाडीशी इंजिनाशी काही छेडछाड झाल्याचे निदर्शनास आल्यानंतर काही तपासणी केल्यावर आम्हाला निदर्शनास आलं की काही अज्ञात इसमांनी त्या गाडीच्या इंजिनाशी छेडछाड केलेली आहे. त्यानुसार आम्ही चाकण पोलीस स्टेशनला FIR दाखल केलेली आहे. त्यानुसार त्या अज्ञात इसमांना पकडून त्यांना योग्य ती कारवाई करावी ही आम्ही मागणी करून FIR दाखल केलेली आहे.
किरकोळ कारणावरून पतीने पत्नी तसेच स्वतःच्या भावजईला हाडे मोडेपर्यंत अत्यंत गंभीर मारहाण केली आहे. ही घटना केळगाव तालुका खेड येथे घडली आहे. या प्रकरणी 28 वर्षीय पीडितेने आळंदी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादीवरून आळंदी पोलिसांनी निलेश व्यंकट मुंगसे वय 35 राहणार केळगाव खेड यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलीस असल्याची बतावणी करून एका ज्येष्ठ नागरिकाचे दागिने लुटून नेले. ही घटना दुपारी 3:45 वाजताच्या सुमारास चाकण तळेगाव रस्त्यावर घडली. प्रभाकर भिकू पोटे वय 71 राहणार नाणेकरवाडी तालुका खेड जिल्हा पुणे यांनी याबाबत चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी 2 अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. फिर्यादी पोटे हे चाकण तळेगाव रोडवर नातू शिवम पोटे यास आणण्यासाठी गेले होते. त्यावेळी दुचाकीवरून 2 चोरटे आले. फिर्यादी प्रभाकर पोटे यांच्या जवळ येत त्यांनी आपण पोलीस असल्याचे सांगितले. खराबवाडीकडे दंगल सुरू आहे. एका शिक्षकाला आता खूप मारले आहे, त्यास दवाखान्यात ॲडमिट करून आम्ही आलो आहे. ज्यांच्या अंगावर सोने आहे त्या व्यक्तीला मारहाण करून त्यांचे सोने काढून घेत आहेत. तुमच्याकडील गळ्यातील सोन्याची चेन व बोटातील अंगठी काढून द्या, आम्ही तुमचे दागिने सुरक्षित ठेवतो असे सांगितले. फिर्यादी यांनी त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून सोन्याची चेन व अंगठी काढून दिली. त्यावेळी आरोपींनी दागिने एका कागदामध्ये गुंडाळले. थोड्या वेळाने त्यांनी गुंडाळलेला कागद फिर्यादीच्या हातामध्ये देऊन दुचाकीवरून निघून गेले. फिर्यादी प्रभाकर पोटे यांनी हातात दिलेला कागद उघडून पाहिला असता त्यामध्ये फिर्यादी दगडाचे खडे दिसले. चोरट्यांनी फिर्यादी पोटे यांचे 65,000 रुपयांचे दागिने चोरून नेले. चाकण पोलीस याबाबत अधिक तपास करीत आहेत. चाकणमध्ये अशा घटना खूप मोठ्या प्रमाणावर घडत असून नागरिकांना लाखो रुपयांचा गंडा घातला जात आहे. हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांच्या 116व्या जयंतीनिमित्ताने खेड तालुक्यात राजगुरुनगरमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. खेड तालुक्यात शासकीय कार्यालय, विविध सामाजिक संस्था, ग्रामपंचायती आणि शालेय स्तरावर हुतात्मा राजगुरूंच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. हुतात्मा राजगुरू राष्ट्रीय स्मारक जन्मस्थळावर प्रांत अनिल दौंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या ध्वजारोहण प्रसंगी हुतात्मा राजगुरूंचे वंशज शालेय विद्यार्थ्यांसह अतुल देशमुख, शांताराम भोसले, राम गावडे, भगवान पोखरकर, विजय डोळस, प्रकाश वाडेकर, ॲडव्होकेट गणेश सांडभोर, बाळासाहेब सांडभोर, सुशील मांजरे, नरेंद्र गायकवाड, DYSP Amol Mandve, मुख्याधिकारी श्रीकांत लाडगे, पोलीस निरीक्षक राजकुमार केंद्रे आदीसह शालेय विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझ्या भाषणात
आमदार दिलीप मोहिते यांनी स्मृती शिल्पस्थळावर पुष्पहार घालून अभिवादन केले. सायंकाळी जाणीव परिवाराच्या वतीने स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या थोर क्रांतिकारकांच्या दुर्मिळ छायाचित्रांचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. राजगुरुनगर येथील ST बस स्थानकावरील हुतात्मा स्मृती शिल्पस्थळावर हुतात्मा राजगुरू, भगतसिंग, सुखदेव यांच्या अर्धाकृती पुतळ्यांना पुष्पचक्र शासनाच्या वतीने घालून अभिवादन करण्यात आले. खेड तालुक्यात आज झालेल्या कार्यक्रमांवर थोडक्यात नजर टाकूयात.
महात्मा शिवराम हरी राजगुरू. भारत स्वातंत्र्य लढा म्हणजे
बदलापूरमधली किंवा कोल्हापूरची घटना असेल, हे जे आपल्या आजूबाजूला घडतंय या सगळ्याचा निषेध आपण व्यक्त करणार आहोत. अनिल दौंडे यांच्या शुभ हस्ते होते. सावधान सावधान.
प्राध्यापक पांडुरंगजी जगताप सरांना आपण पुढील सूत्र हाती घ्यावं आणि
चाकण नगर परिषद आरोग्य विभागाच्या दुर्लक्षाने अशोक लेलँड कंपनीच्या 18 घंटागाड्या अक्षरशः बाद झाल्या आहेत. घंटागाडीची रोजच्या रोज स्वच्छता न करणे, गाड्यांना पार्किंग नसणे, गाडीचे GPS tracker नादुरुस्त करून ठेवणे, चालक व सहाय्यक यांना देखील भाग नेमून दिले नाहीत, त्यामुळे गाड्या कुठेच निश्चित वेळेत जात नाहीत अशी नागरिकांची ओरड आहे. आरोग्य विभागाचे अधिकारी व कर्मचारी मात्र याकडे पूर्ण दुर्लक्ष करत असल्याची परिस्थिती आहे. चाकण नगर परिषद केवळ ठेकेदारांची बिले काढण्याचे काम जलदगतीने करत आहे असा आरोप नागरिक करत आहेत. 10 दिवस होऊनही काळूस येथील शेतकऱ्यांचे आंदोलन सुरूच आहे. यातील काही आंदोलकांची प्रकृती खालावली असून त्यांना रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. अधिकारी या आंदोलकांची भेट घेऊन आंदोलन मागे घेण्याची विनंती करत आहेत. खेड तालुक्याच्या पश्चिम भागात वृक्षराजी आणि निसर्गाचे वरदान लाभले आहे. सध्या पुन्हा एकदा पावसाळी वातावरणामुळे निसर्गातील पावसाचे थेंब, दवबिंदू, पाने, फुले अलगद टिपले आहेत. ज्येष्ठ पत्रकार एकनाथ सांडभोर यांनी थोडक्यात नजर टाकूयात.
चाकणमधील श्री शिवाजी विद्यालयात गोपाळाष्टमीनिमित्त शनिवारी 24 ऑगस्ट रोजी माजी विद्यार्थ्यांकडून पथनाट्य सादर करण्यात आले.
गोपालाष्टमीचा सण अर्थात दहीहंडीचा उत्सव मंगळवारी 27 ऑगस्टला साजरा करण्यासाठी सर्वत्र गोविंदा पथकाची तयारी सध्या जोरात सुरू असून दहीहंडीसाठी लागणाऱ्या माठाला कुंभार बांधव आपल्या कुचल्याने सजवून रंगभरणाच्या कामात व्यस्त झाला आहे. दहीहंडी कार्यक्रमातून राजकीय शक्तीप्रदर्शन होण्याची शक्यता यंदा व्यक्त होत आहे. कमाण तालुका खेड येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात वाढीव सभामंडप व अन्नदान शेड संकल्पपूर्ती सोहळा शनिवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी पार पडला. खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या हुतात्मा राजगुरू महाविद्यालयात आयोजित राज्यस्तरीय आंतरमहाविद्यालय वक्तृत्व स्पर्धेमध्ये 53 महाविद्यालयीन युवक युवतींनी सहभाग घेतला. बदलापूर घटनेने सर्वत्र संतापाची लाट उसळली असून त्याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि काँग्रेस पक्षाच्या तर्फे शनिवारी 24 ऑगस्ट रोजी राजगुरुनगर, चाकण व आळंदी या ठिकाणी हाताला काळ्या फिती लावून आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. खेड तालुक्यात आज झालेल्या आंदोलनाचा थोडक्यात आढावा घेऊयात. महाविकास आघाडीने बदलापूर येथील घटना व महिला मुलींवरील वाढलेल्या अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर काळ्या फिती लावत राजगुरुनगर या ठिकाणी निषेध व्यक्त केला. यावेळी शरद पवार राष्ट्रवादीच्या प्रदेश उपाध्यक्ष राजमाला बुट्टे पाटील, तालुका काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विजय डोळस, शिवसेनेच्या विजया शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष हिरामण सातकर, प्रशांत गोरे आदी पदाधिकारी, महिला व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि म्हणूनच ही जी अपप्रवृत्ती, ही नराधमांची जी अपप्रवृत्ती वाढत चाललेली आहे, मानवाची मानवापेक्षा मकडेपेक्षा दानवाकडे जी प्रवृत्ती वाढत चाललेली आहे, त्या प्रवृत्तीला आज आम्ही सर्वजण महिला मिळून निषेध नोंदवत आहोत. आज आम्हाला दान नको आहे, तर महिलांना संरक्षण सरकारने द्यावं आणि जे सरकार महिलांना संरक्षण देऊ शकत नाही त्या सरकारनं पाय उतार व्हावं, राजीनामा द्यावा. त्या आज समाजाला म्हणत असतील की घेतला मी श्वास जेव्हा कंठ होता कापलेला, कोंडलेला प्राण माझा बोलण्या आधीच गेला, जीवनाची प्रेतयात्रा थांबली जेव्हा स्मशानी, घेतला काढून खांदा ओळखीच्या माणसांनी. ज्या समाजावर मी हक्काने आणि अधिकारी जात होते, कारण आज महिला शाळेत सुरक्षित नाहीयेत, मंदिरात सुरक्षित नाहीयेत, मग समाजात संरक्षण देणार तरी कोण? जर सरकार महिलांच्या समोर जर असमर्थ असेल.
तोडगा सरकार आहे.
चिमुरड्यांवरती बलात्कार होत आहेत, शाळेमध्ये बलात्कार होतात, मंदिरामध्ये बलात्कार होतात, अजून कुठे कुठे बलात्कार होणार हे माहिती नाही. त्यामुळे मी अधिक वेळ न घेता या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करीत असून आज आम्ही मूक आंदोलन करत आहोत. वेळ न घेता या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा ही मागणी आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने करतोय आणि थांबतो. जय भीम, जय MAHARASHTRA.
नराधमाकडनं जो अत्याचार होतोय, अन्याय होतोय, बलात्कार होतोय, या घटना शासन दडपू पाहतंय का? शासनाला या गोष्टीची काळजी नाहीये का? महाविकास आघाडीचा जो आजचा बंद हा फक्त शासनाने त्याच्यावर चांगल्या पद्धतीने कारवाई करावीच, परंतु यासाठी कायमस्वरूपी शक्ती या कायद्यासारखी कायदा हा अंमलात आणावा.
बदलापूर येथे घडलेल्या विकृत घटनेचा चाकणमध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीने काळ्या फिती लावून निषेध व्यक्त करण्यात आला.
ला जी घटना झाली, जर शिपाईच असं करायला लागले तर आम्ही आमच्या मुलींना शाळेत पाठवावं का नाही? आणि सगळ्यांच्या कुणाची आई असन, कुणाची बहीण असन, कुणाची नातू असन, सरकारची सुद्धा ना मुलगी असन किंवा मुलगा असन, सगळं असन, मग त्या महिलांना सुद्धा संरक्षण पाहिजे, मुलींना संरक्षण पाहिजे. आणि जर पहिल्यापासून ही घटना अशी घडत होती बलात्काराची, तर पहिल्यापासून जर फाशी दिली असती त्या लोकांना तर आज ही घटना अशी घडली नसती. आज एक आजी होती म्हातारी, तिच्यावर सुद्धा असा अन्याय झाला, तिचं डाग काढून घेतलं, तिघांनी तिच्यावर बलात्कार केला, तिला मारून टाकली. रस्त्याने महिला जायची सुद्धा भ्रांत आली, शाळेत मुली जात्यात, त्यांनी जावा का नाही जावा.
बदलापूरपासून सुरुवात झालेली हे जे नराधम आणि ह्या सरकारच्या नाकर्तेपणामुळं आणि या राज्याच्या गृहमंत्र्याचं फक्त पक्ष फोडाफोडीवर लक्ष असल्यामुळं गृह मंत्रालयाकडे अजिबात लक्षच नाही. त्यामुळे या 8 दिवसामध्ये जर आपण वर्तमानपत्र असेल तुमच्यासारख्या चॅनलच्या माध्यमातून, नॅशनल चॅनलच्या माध्यमातून बघितलं तर MAHARASHTRA मध्ये 7-8 घटना घडलेल्या आहेत. माननीय न्यायदेवतेला आंदोलन, आघाडीचं आंदोलन बंद अनधिकृत आहे, हे करू नका हे सांगण्याला ज्या चांगल्या पद्धतीने तुम्ही सांगितले, एका दिवसात निर्णय दिला. माझं एवढंच म्हणणं आहे की त्या नराधमाला फाशी द्यायचा सुद्धा निर्णय एका दिवसात घ्या, तरच न्यायदेवतेवरती आणि या महायुतीच्या सरकारवर लोकांचा विश्वास राहील, नाही तर विश्वास राहणार नाही. फाश्या द्यायला तुम्हाला 2.5 वर्ष लागतात, परंतु विरोधी पक्षाचा आवाज दाबण्यासाठी कोर्टातून लगेच त्वरित 2 तासात लगेच त्याचा निर्णय होतो आणि माननीय न्यायालय आदेश देतं की जर आंदोलन केलं तर यांच्यावर गुन्हे दाखल करा. ही लोकशाही राहिलेली नाही. त्या देशामध्ये लोकशाही राहील की नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली. माझी या पुढच्या काळामध्ये देखील विनंती राहणार आहे, अहो ज्यांनी 70 वर्ष कायम आंदोलनं करण्यामध्ये घालवली, आज ते विरोधी पक्षांची आंदोलन चिरडण्याचा प्रकार चाललेला आहे. ही निंदनीय बाब आहे आणि हे जे कृत्य MAHARASHTRA मध्ये घडतंय याचा मी चाकण शहर काँग्रेसच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो.
आज चाकण शहर काँग्रेसच्या वतीने चाकण शहरामध्ये बंदचा काल आम्हाला निर्देश होते, परंतु माननीय उच्च न्यायालयाने सांगितल्यानुसार सदर बंद मागे घेण्यात आला आणि एक नुसतं निषेध नोंदवण्याचं आंदोलन आम्ही केलं. यामध्ये आमचे सगळे तालुक्याचे पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक सहभागी झाले. माझी विनंती सरकारला एवढीच आहे, 3 वर्षाच्या मुलीकडे बघा. आता आमच्या महिला अध्यक्षांनी सांगितलं, 3 वर्षाच्या बालिकेला पण आणि ज्येष्ठ महिलांवर पण रेप व्हायला लागलेत आता. त्यामुळं राज्यात कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही. मुख्यमंत्री काय बोलतायत, कोणत्या केसचा संदर्भ घेऊन सांगतात, 2 महिन्यात हे केलं, काही नाही, खोटं आहे असं नुसतं लाडकी नुसतं. आणि पत्रकारही आता म्हणायला लागले सगळीकडे, आता ते मीम्स फिरतात की यांना बलात्काराच्या गोष्टीवर सरकारला विचारलं तर हे म्हणतात लाडकी बहीण योजना. आता लाडकी बहीण योजना, लाडका कॉन्ट्रॅक्टर योजना, सगळ्या त्याच योजना चालू झाल्यात, पण जनता इथं सुरक्षित नाही हे स्पष्ट झालेलं आहे.
बदलापूरची जी घटना झालेली आहे ती निंदनीय असून या सरकारचा नाकर्तेपणा आहे. अक्षरशः 3 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार होणं हे निषेधार्थ आहे. एवढंच मी या सरकारचा निषेध करतो. आणि
खेड तालुक्याचे सुपुत्र हुतात्मा राजगुरू यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो.
बदलापूर घटनेच्या निषेधार्थ खेड तालुक्यातील भारतीय जनता पक्षाच्या व शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी काळ्या फिती लावत उशिरा का होईना निषेधाचा सूर आळवला आहे.
आणि जी बदलापूरला घटना झाली त्या आम्ही विशेष म्हणजे ज्या ठिकाणी अशी घटना घडली, MAHARASHTRA चे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी त्याच्यावर तात्काळ दखल घेतली. दखल घेऊन अशा ज्या त्या आरोपीला अटक केली. अटक केल्यानंतर ही जलदगती न्यायालयात त्याचा फाशी हे करून तात्काळ त्या आरोपीला दोषी ठरवून त्याला फाशी मिळावी अशी आमच्या सुद्धा कार्यकर्त्यांची मागणी आहे.
किंबहुना संचालक बोर्ड यांच्यावर सुद्धा तात्काळ कारवाई केलेली आहे, याची सुद्धा माहिती आपल्याला आहे. त्याचप्रमाणे अप्पर सचिव यांनी दखल घेऊन संपूर्ण राज्यातल्या ज्या शाळा आहेत या ठिकाणी किंबहुना सार्वजनिक ठिकाणी अशा घटना होऊ नयेत यासाठी CCTV आणि सुरक्षेच्या दृष्टीने प्रभावी अंमलबजावणी केलेली सुद्धा आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.